Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबार-विसरवाडी मार्गावर भीषण अपघात. धावत्या मोटरसायकलवर झाड कोसळून महिलेचा जागीच मृत्यू, मुलगा गंभीर. नंदुरबार ते विसरवाडी मार्गावर दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास बाल आमराई गावाजवळ एका दुर्दैवी अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून त्यांचा मुलगा गंभीर जखमी झालाय. भरधाव वेगात असलेल्या मोटरसायकलवर अचानक झाड कोसळल्याने हा भीषण अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार वासदा अंजाने येथील दीपा दावीद गावित वय अंदाजे पंचेचाळीस या आपल्या दिशांत कुमार दावीद गावित वय अंदाजे वीस या मुलासोबत मोटरसायकलवरून नंदुरबारहून विसरवाडीकडे जात होत्या. बालअमराई गावाजवळून जात असताना रस्त्याच्या कडेला असलेले एक मोठे झाड अचानक त्यांच्या धावत्या मोटरसायकलवर कोसळले. झाड कोसळल्याने आई आणि मुलगा दोघेही मोटरसायकलसह रस्त्यावर आदळले. या अपघातात दीपा दावीद गावित यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचा मुलगा दिशांत कुमार दावीद गावित हा गंभीर जखमी झालाय. अपघाताची माहिती मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली आणि स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. तात्काळ ढेकवद आणि प्राथमिक आरोग्य केंद्राला माहिती देण्यात आली. आरोग्य केंद्राचे वाहन चालक मुख्यचंद्र बारी आणि कर्मचारी रोहन वसावे, जगदीश पाटील यांनी कोणताही विलंब न लावता रुग्णवाहिकेसह घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जखमी दिशांत कुमारला तातडीने रुग्णवाहिकेतून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल केले. तिथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत, मात्र त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. मृत दीपा गावित या गरीब आदिवासी कुटुंबातील होत्या. त्या नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील रहिवासी आहेत. त्यांच्या निधनाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. प्रशासनाने या गरीब आदिवासी कुटुंबाला तातडीने आर्थिक मदत करावी आणि त्यांच्या पाठीशी उभे राहावे अशी मागणी गरीब स्थानिक आणि नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. या अपघातामुळे रस्त्यालगतच्या धोकादायक झाडांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. स्थानिक प्रशासनाने याची दखल घेऊन धोकादायक झाडांची पाहणी करून हे काढण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.